आबासाहेब, कसं जगावं हे आपण शिकवलं, पण कसं मरावं हे आम्ही शिकवू या महाराष्ट्रात.
त्या औरंग्याला या दख्खनच्या मातीतच गाडून टाकू.
ही गाथा जेव्हा पुढच्या पिढ्यांना समजेल तेव्हा मोठमोठे योद्धे या पोलादी सह्य पर्वताशी आपले नातेसंबंध जुळतात का याचा शोध घेत या महाराष्ट्रात येतील.
आम्ही शंभूराजांना स्वराज्यात परत आणल्याशिवाय राहणार नाही. हर हर
श्री राजा शंभू छत्रपती की जय. मरणाची भीती कोणाला दाखवतोस? या शिवपुत्र संभाजीला? अरे अशी हजार मरण पाठीवर घेऊन फिरतात मराठे. शेवटी मरताना फक्त तुझ्या एकच गोष्ट लक्षात राहील, या मराठ्यांचा ताठखणा आणि महाराष्ट्राचा मराठी बाणा. आमच्या मृत्यूने इथल्या गवतालाही भाले फुटून या औरंग्याची कबर दख्खनच्या मातीतच गाडली जावं, या दख्खनच्या मातीतच गाडली जावं. हर हर महादेव.
आपल्या बुद्धिमत्तेने सह्याद्रीवर रौद्र तांडव करा, पण या पंतांपासून आणि त्यांच्या विषमाखल्या लेखण्यांपासून अखंड सावध राहा शंभूराजे, अखंड सावध राहा. आई तुळजाभवानी तुम्हाला उदंड कीर्ती देव. शंभू महादेव आपलं कल्याणच करेल.